नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे 17 तारीख आणि सकाळचे वाजलेत 8. तर आपण मंदिराजवळ जातोय. आज आपला पप्पू आलेला आहे, सुधादा आलेला आहे आणि फॅमिली. आणि सकाळ सकाळचं आहे ना, थोडा थोडा पाऊस पडायला लागलेला आहे. अरे आणलं पण सगळा. अरे आम्ही येत होतो
तुम्ही येत होता, आम्ही खाली जात होतो.
आणि आमचे घरवाले आलेले. हॅलो हॅलो, हा बरे आहेत ना?
सामानच घेऊन टाका.
दे हे दे.
ते फोन याच्यात
चला काय म्हणते, बरे आहेत ना? आणि मुंबईवाले आलेले आहेत सगळे.
चला.
चला तर आपल्याला अर्ध्या रस्त्यातच भेटलेले आहेत. तर आलेले आहेत आणि नवीन नवरा नवरी. चला
स्टंप आणि बॅट गेली माहिती आहे काय?
कुठं, कधी?
सिद्धूची. हा रिक्षामध्ये
आत्ता गाडीमध्ये
अरे मग
तिकडं घाटकोपरला रिक्षातून.
अर्ध क्रिकेट किट गेलं.
रिक्षात गेलं? अरे भांगलं.
दादान काढला नाही.
अरे पण लक्षात नाही.
आणि मला माहित नाही यांनी भरलेला.
हा
मी पहिला उतरलो, यांची रिक्षा नंतरला आली, याने सामान उतरवलं, पैसे दिले, बॅग फक्त जराशी
हा हा हा
तरी मी सांगितलं याला, बोललो रिक्षा येईल ती बघ जरा.
करताना मी गेलो. रिक्षा येईल ती बघ बोलला, मग मी ती रिक्षाच बघत होतो.
हा तरी पण नाही जुडला.
आता मला माहित नाही की बॅट आहे की
भांगलं. मग काय होतं, बॅट पण होती
बॅट पण स्टंप पण.
वापरत नाही म्हणून मी आणतोय की.
चांगली आहे ही बॅट, चांगली आहे.
मग अजून एक होती, दोन आणत होतो.
हा.
मग बोललो एवढं वजन घेऊन कसं जाऊ.
तर आत्ता वाजले सकाळचे 9:30 आणि हो बाय चिऊ चिऊ ये.
9:30 झालं आणि आमची बाय अंकिता घेऊन आहे.
होय.
अंकिता
आणि शूटिंग चालू केलं आहे. आणि सुद्धा आता इथे घरामध्ये जरा काम करतोय, लाईट वगैरे लावतोय.
भाजी चपाती खा ना दादांचा.
झोपलाय की काय? तर मित्रांनो आपल्याकडे आहे आज वांगा बटाटा आणि चपाती. सकाळी गावाला नाश्ता वगैरे करणं हे चांगलं असतं. तर मित्रांनो इथं आपली जानू आहे आणि आपण जानूला विचारूया कसं वाटतंय गावाला येऊन.
खूप मस्त वाटतंय. एवढी वर्ष आले नाही तर आज म्हणजे किती वर्षांनी येऊन खूप मस्त वाटतंय.
हां
आणि परत गावी जी मजा आहे वेगळीच आहे.
मस्त वाटतंय ना?
आणि आपलं कसं आता आपलं न्यू डेव्हलप नाही झालं ना, तसंच आहे.
हां हां
तर गाव एक नंबर वाटतं, खूप मस्त वाटतंय.
खूप मस्त वाटतंय ना?
हा.
तुला पण चांगलं वाटतंय ना गाव? हां. आणि हे आमचं माऊ इकडं.
<laughs>
हां. आणि हा आमचा इथे सिद्धू आहे.
सिद्धूला पण आनंदच झालेला आहे गावाला येऊन.
त्याचा दिसतोय.
होय. तर मित्रांनो, आजही आपल्याकडे फणसाची भाजी आहे.
भाजी आहे ना, आम्ही आज सगळी खाणार आहो.
हा होय, सगळी खाणार आहोत.
हा हा, आज आमच्या घरात, हा आज घरात आमच्या 20-25 मनुष्य आम्ही हो.
तर आज नवीन वहिनी आलेल्या आहेत. होय होय
मग आज आम्ही एकत्र भाजी बनवणार ना खाणार. हा, असं इडिओवर ऐकाय जाऊ दे.
होय होय, तसंच जात ऐकू. होय. तर मित्रांनो, आज आपण आहे ना आपल्याकडे फणसाची भाजी आहे.
<laughs>
आत्ता पण आपण गावाला येऊन खूप साऱ्या फणसाची भाजी खूप वेळा खाल्ली आणि आज सुद्धा खाणार आहोत.
हा, खाणार आहोत.
तर आज
आज आणि मुंबईवाले आमचे आलेले आहेत.
आज आमची मुंबईवाले लोक आलेले आहेत, पप्पू आलेला आहे, सुद्यादा आणि फॅमिली सगळे आलेत.
हा हा,
तर आज आम्ही सगळेजण फणसाची भाजी खाणार आहोत.
खाणार.
तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 5:45 आणि आपण चाललोय लगीन घराच्या इकडे. खरं तर लेट चाललोय आपण, पण बघूया जरा काय काय तयारी झाली आहे तिकडे. तर बघा, गाण्याचा आवाज येत आहे आणि आपण लगीन घराच्या इथे जात आहोत. आणि आता आपण पोचलो आहोत. माणसं कोण आलेत की नाही काय बघूया जरा. डीजे टेस्टिंग चालू आहे इथं. डिझाईन चेंज, डिझाईन चेंज केलं त्यांनी. नाचायची तयारी, नाचायची तयारी. हा, तर आता आपण आलोय. शांत केलं ना त्यांना. माणसं कमी आहेत म्हणजे आता सुरू होत आहे. बघूया माग इकडे सगळी लोक आले.
दाखवतो तुम्हाला.
जेवणाची तयारी, जेवणाची तयारी चालू आहे. काय की बरी आहेस ना मामी? हा बरं आहे, बरं आहे. अंकितानी बरं आहे, बरं आहे. हा, तर इथे जेवणाची तयारी चालू आहे.
हळद ना, हळदीची गाणी लावत नाही, कसली गाणी लावला?
ते आता सांगतोय त्याला, सांगतो मी. होय होय, सांगायचं बाकी आहे. ते इथे जेवणाची तयारी चालू आहे. चालेल, मॅक्सी दिसला तरी चालेल, काही जास्त वेळ नाही, थोडा थोडा. होय. काय म्हणतो, बरं हो ना? हा बरं आहे ना? हा मग आधी आधी आम्ही आधीच येतो एकदम. होय.
ना तो थांबलाय.
काय घे, बरी आहेस ना? संकेतनी बरं आहे ना?
आता संकेत मुंबईत आहे.
पण ते येणार नाही लग्नच. हे पण मामा पण भेटलं.
ना तो एवढा वैतागलाय नुसता.
लागला मग सुट्ट्या पाहिजे मे महिन्यात निदान माणसांना भेटायचं तरी द्यायच पाहिजे.
पण तो येतच नाही कधी. मग आता एकदा तरी भेट.
हा द्यायच पाहिजे.
मला अक्कर माशी आहे तो,
होय ना मग.
म्हणून काय सांगतो, दुसरा काम बघ.
हा
म्हणजे दगड लावून तो गेलाय ना, तो अजून आलाच नाही.
हा आलाच नाही ना मग.
नाही बरोबर बरोबर, सुट्टी नाही.
अरे आमचं
कोणाचं डॉबरमॅन कोणाचं आहे?
घेऊन चल घरात. देवाला डिक्कीच्या बाहेर दोन डोळे वरती जायचं.
कुत्र्या पण बघितल्या दोन.
कुत्र्या. तर आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि आपण परत घरी आलेलो आहोत. थोड्या वेळाने परत जायचं आहे. तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे 8:30 आणि आम्ही चाललोय हळदीला. तर माझ्यासोबत आहे स्वरांश, काय रे छोटू, ऋणव आणि आमचा पप्पू तेजस.
ऋणव.
अरे माझा स्ट्रक्चर आता दोनदा झाला आहे बाय.
होय चालेल. तर आम्ही चाललो आता हळदीला. तर आपण इथे विहाराच्या इथं आलोय आणि इथून आता राईट साईडला जाणार आहोत. इकडे आहे घर आणि आता आपण आलोय हळदीला.
तू दे तिकडे.
भूतो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलम्.
हे 5 जणी वा.
तर
पाच जणींनी लावा आणि पटकन काय तर गोड भरवा बाहेर काढा.
माझं काय करवणी आहे, पुढच्या वर्षी मला यायचं आहे. होय बाई, येते हा. आता नवरीला शिरा बिरा
नाही
थोडासा जास्त घे. धरा पकडा. आता तुम्ही ह्या दोघी जणी काय ते लावा.
आई आहे ती.
म्हणजे आपल्याला उजेड पण भेटेल आणि वाजत गाजत जा नवरीला.
म्हणून मी आपला मागा मागा राहतो. एखादी गोला पडला तर नाही तर.
हा, इकडनं पाहिजे होतं.
हिला पण लाव. आता इथे एक हात लाव, असा इथे हात लाव फक्त असं. हा.
हा आता तर मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 1:45 आणि आता आपण आपल्या घरी आलेलो आहोत. हळद झालेली आहे. हळदीमध्ये जेवण छान होतं, डीजे वगैरे चांगला होता आणि जेवणामध्ये आहे ना ॲक्च्युली भात, गोडीडा आणि चवळी आणि बटाटा वांग्याची भाजी होती, जबरदस्त. गावाला आहे ना हेच पहिल्यापासून आहे ना जेवण आहे, फेमस आहे. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.